बिग बॉस मराठीच्या घरातून आज पहिलं इविक्शन झालं. पण तुम्हाला माहिती आहे का, पहिल्या सीझनपासून आत्तापर्यंत कोण कोण सगळ्यात अगोदर घरातून बाहेर पडलं होतं आणि किती दिवस घरात राहिलं होतं? तर चला जाणून घेऊया. बिग बॉस मराठीच्या पहिल्या सीझनमध्ये पहिली बाहेर पडणारी स्पर्धक होती अभिनेत्री आरती सोळंकी. ती फक्त 7च दिवस घरात टिकू शकली. त्यानंतर सीझन 2मध्ये अभिनेत्री मैथिली जावकर 14 दिवसानंतर घरातून बाहेर पडणारी सीझन 2मधली पहिली स्पर्धक ठरली. सीझन 3मध्ये जेव्हा शिवलीला पाटील यांची तब्येत खराब झाली, त्यांना डॉक्टरने रेस्ट करण्याचा आदेश दिल्यानंतर त्यांनी शोमधून माघार घेतली. त्या 11 दिवस घरात होत्या. सीझन 4मध्ये अभिनेता निखिल राजेशिर्के 14 दिवसच घरात टिकू शकला. आता यावर्षी सीझन 5मध्ये पुरुषोत्तम दादा पाटील हे 7 दिवसातच घराबाहेर पडलेत. तर तुम्हाला हे माहीत होतं का? तसेच तुम्हाला या 5 जणांपैकी कोण सगळ्यात जास्त आवडत होता ते देखील कमेंटमध्ये सांगा. तसेच यंदाच्या बिग बॉसमध्ये पुरुषोत्तम दादा पाटील यांचं इविक्शन फेअर होतं का, की पुरुषोत्तमऐवजी दुसरं कोणी घराबाहेर जायला हवं होतं? कमेंटमध्ये सांगा.